नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे, मजेत ना? तर मी मिथिल पाटील पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, टायटल आणि थंबनेलवरनं तुम्हाला कळलंच असेल की आज मी व्हिडिओमध्ये काय दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सांगतो की मी आता मोबाईल तिथे ठेवून शूट केलं, स्टार्ट केलं. ते कसं केलं तर मी ना ट्रायपॉड घेतलेला आहे. मी तुम्हाला पुढे दाखवतो ट्रायपॉड पण कुठला घेतलाय. म्हणजे एवढा पण भारीवाला नाही घेतला, साध्यातलाच घेतलेला आहे, फक्त साडेचारशे रुपये. तर मी तुम्हाला पुढे दाखवतो तो ट्रायपॉड पण. तर आता मी आहे वसंत विहारला आणि मी तुम्हाला आज दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे की मी एक महिना अगोदर, तुम्हाला तर माहीतच आहे, ज्यांनी कोणी व्हिडिओ बघितली असेल, शॉर्ट व्हिडिओ किंवा रील बघितली असेल इंस्टाग्रामवर, मी एक महिना अगोदर तीन वस्तू घेतल्या होत्या रिक्षासाठी. सॉरी, त्यांना अजूनपर्यंत मी लावल्या नाहीयेत रिक्षाला, आज लावतोय. तर आता त्या वस्तू काय होत्या, तर हे बघा, हे निघालं होतं, तर हे इथे लावायचं होतं मला. इथे तो बटन असतो, म्हणजे म्हणजे बंद करायचा आणि चालू करायचा इथे बटन असतं, तो निघालाय माझा, तो लावायचा होता. प्लस इथे हा जो बॉटल होल्डर आहे तो माझा तुटलाय, बघू शकता इथून तुटलाय, तर तो पण मला लावायचा होता. तर मी घेतलेत, ते नवीन घेतलेत. आणि एक नवीन वस्तू एक इथं इथे घेतली होती, इथे लावायला, आपला क्लचला तो एक कव्हर असतो तो लावायला घेतला होता, तो पण मी तुम्हाला आज लावून दाखवणार आहे. तर एक महिना अगोदर मी या तीन वस्तू घेतल्या होत्या, पण मला टाइमच भेटला नाही लावायचा. तर आज म्हटलं लावून टाकूयात, आज टाइम आहे तर म्हटलं व्हिडिओ पण बनवूयात त्याची. तर मी तुम्हाला ते तिन्ही पण प्रोडक्ट दाखवतो अगोदर आणि मग तुम्हाला लावून पण दाखवतो ते कसे लावेल ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर कोणी नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर ही बघा आपली रिक्षा आहे आता इथे उभी, मी आहे वसंत विहारला आहे, बघा वसंत विहारला उभा आहे. आणि आता इथून बघूयात, मी तुम्हाला दाखवतो कसं ते प्रोडक्ट वगैरे लावतो. तर भेटूयात आता पुढे. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर मी तुम्हाला ट्रायपॉड दाखवतो. मी नवीन घेतलेला आहे व्लॉगिंगसाठी. म्हटलं जरा असं कुठेतरी मोबाईल ठेवून व्हिडिओ काढायची झाली तर कामाला येईल, त्याच्यामुळे म्हटलं एखादा ट्रायपॉड घेऊ आपण आपल्या व्लॉगिंग सेटअपमध्ये, एखाद्या एका ट्रायपॉडला आपण ट्रायपॉडला आपण सामील करून घेऊयात असा विचार केला. तर मी एकदम छोटासाच घेतलेला आहे, जास्त मोठा नाही घेतला आहे. बघा बघू शकता तुम्ही. आता त्याला मी माझा दुसरा मोबाईल लावलेला आहे तुम्हाला फक्त दाखवायला. तर हा असा ट्रायपॉड आहे, तुम्हाला दाखवतो, पूर्ण दाखवतो थांबा. तर हा आहे ना असं पूर्ण निघतो असा आणि मग असा राहतो, बघू शकतो. आणि प्लस ना तुम्हाला जर वाढवायचं असेल अजून तर इथे असं हे आहे, हे बघा हे बटन आहे, हे एवढं वाढतं. मग ते दाबून परत तुम्हाला कमी करायचं असेल तर ते असं वर खेचायचं, परत वाढवायचं असेल तर असं ते दाबून खाली खेचायचं. असं तिन्ही साईडचे निघतात ते आणि मग तिन्ही साईडचे वाढ वाढवले की मग असं ठेवायचं. तर असा हा ट्रायपॉड आहे. मला खरं तर ना हातामध्ये आता मी हा फोन घेतलाय शूट करायला, तर ते म्हटलं आता जरा ट्रायपॉड घेऊयात एक, जरा कामी पण येईल. तर हा घेतलेला आहे मी. याला आता मी असं पकडून शूट करू शकतो आणि सेल्फी मध्ये करायचं असेल तर असं पटकन मागे घेऊ शकतो, असं पटकन. तर छान आहे, म्हणजे छोटाच घेतलाय मी, जास्त मोठा पण नाही घेतला, बघू शकता तुम्ही. पुढे जाऊन खूप कामी येईल मला हा. तर मित्रांनो हा असा हा मी ट्रायपॉड घेतलेला आहे. आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा मला. आपल्या व्लॉगिंग सेटअपमध्ये मी नवीन ऍड केलेला आहे, ऍड केलेली आहे वस्तू. आणि अजून एक तुम्हाला गोष्ट दाखवतो मी, एक नवीन लावलेली आहे बघा समोर, बघू शकता, काच लावलेली आहे गणपती बाप्पा आणि स्वामी समर्थांसाठी. तुम्ही बघू शकता फुलं वगैरे ठेवता येतात आता तिथे. तर अगोदर फुलं वगैरे इथे ठेवता येत नव्हती, ती पडायची, गाडी व्हायब्रेट होते माहीतच आहे तुम्हाला चालवताना. बघू शकता त्यांना मस्त सजवता येतं आता. तर तो सध्या मी जुगाड केलेला आहे. काल पण मी व्हिडिओ टाकलेली याच्याबद्दल, शॉर्ट व्हिडिओ टाकली होती की तुम्हाला कोण माहीत असेल हे फिक्स करून देणारा तुमच्या ओळखीचा कोण असेल गॅरेजवाला किंवा कोणीही, तर मला सांगा, मेसेज करा मला इंस्टाग्रामवर डायरेक्ट किंवा कमेंट करून सांगा ते सुद्धा मला. तर बऱ्याच जणांनी मला सांगितलं मी जाणार आहे तिथे हे करायला, ते बघणार आहे, चेक करणार आहे त्यांचे ते करून देतात की नाही. एक दोन जण मला एक दोन जणांबद्दल मला कळलंय, तर त्यांच्याकडे जाऊन ते फिक्स करून घेता येतं का बघू बघेल मी. तरी पण तुम्ही पण मला सांगून ठेवा, तुमच्या ओळखीचा कोणी असेल, कोणी बघत असेल, जो करून देईल तुमच्या ओळखीचा, तर मला सांगा, मी तिथे जाऊन पण चेक करेल की ते करून देतात की नाही. तर आता हे मी नवीन लावलेलं आहे, तुम्ही बघू शकता किती छान वाटतंय ते, कसं वाटतंय ते पण सांगा मला. आणि हा कॅमेरा मला बरीच जण विचारतात, हा डॅश कॅम आहे क्युबोचा, टू के म्हणून आहे, क्युबो टू के, साडेतीन हजाराचा आहे मित्रांनो हा. तुम्हाला हवा असेल तर मी लिंक त्याची, म्हणजे तो कॅमेरा टॅग करतो व्हिडिओमध्ये, जाऊन तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला हवा असेल तर चेक करू शकता. तर त्याची लिंक मी तुम्हाला देतो. तर कॅमेरा चांगला आहे मित्रांनो हा, मी तर यूज करतो. मला मी खरं तर तो याच्यासाठीच घेतला होता, म्हणजे सेफ्टीसाठी घेतला आहे आणि त्याचे बरीच कामं होतात, सेफ्टी पण राहते, प्लस मला काही कंटेंट मिळतो अपलोड करायला, प्लस व्हिडिओज वगैरे मला शूट करायचे असतील तर मी त्याच्यातनं शूट करतो. समोर पण तो फिरतोय बघा, मी दरवेळी दाखवतो, असा समोरच्या साईडला पण फिरतो तो. म्हणजे आता ही हा कॅमेरा आहे तर तो आता मला शूट करतोय सेल्फी. तर तुम्हाला समोर शूट करायचं असेल तर असं फक्त फिरवायचं आहे त्याला, तर असा शूट होतो, बघू शकता. हे बघा इथे मांजरीचं पिल्लू आहे, ओरडतंय. त्याची आई कुठेतरी गेले वाटतं, बघतोय तो बघा. अरे आवाज ओळखला त्याने, तो शोधतोय काहीतरी. अरे हा इथे आहे, हा इथे अजून एक पिल्लू आहे बघ, अजून एक पिल्लू आहे इथे. तर मित्रांनो असो, त्याची आई कुठेतरी गेली असेल त्याला खायला आणायला, येईल लवकरच. तर मी काय सांगत होतो, मी कॅमेरा घेतलाय हा, बघू शकता तुम्ही. तुम्हाला घ्यायचा असेल तर मी व्हिडिओची म्हणजे या व्हिडिओ बोलतो आपला, काय बोलतात, कॅमेरा टॅग करतो व्हिडिओमध्ये, तुम्ही जाऊन चेक करू शकता, किंवा तुम्हाला हा नाही आवडला तर त्याच्या थ्रू दुसरा पण घेऊ शकता तुम्ही. तर हे बघा मित्रांनो, मी हे बॉटल होल्डर घेतलं होतं, साठ रुपयाला भेटलं होतं मला हे, साठ रुपयामध्ये मी घेतलं होतं. तर ते मी एक महिना अगोदर घेतलं होतं आणि आता लावतोय हे, टाइम नाही भेटला मध्ये. तर आता हे इथे लावणार आहे बघा, तुम्ही बघू शकता बॉटल कशी राहते. आता हा जो खालची मॅट आहे ना, तिच्यामुळे ते बॅट बॉटल बॉटल सरकत नाहीये, नाहीतर ती मॅट नसली की मग ते बॉटल पडते तिथून, असा प्रॉब्लेम होतो. म्हणून म्हटलं आता लावून टाकूयात आपण, खूप उशीर झालाय लावायला. तर आता हे लावतो मी. ह्या तीन वस्तू आहेत ज्या मला लावायच्या आहेत आता. हे बघा, हे आहे बटन आणि इथे लावायचं आहे मला बंद करायला. तुम्हाला मी मगाशी सांगितलं हे लावायचं, तुम्हाला लावताना दाखवतो नंतर मी. हे आहे, हे मला दहा रुपयाला भेटलं होतं. आणि हे जे आहे हे इथे लावायचं आहे, हे तर मी तुम्हाला आता पण लावून दाखवतोय बघा. आता फक्त घालायचंय त्याच्यात. याचा उपयोग काही होईल असं मला वाटत नाहीये, पण मी आता म्हटलं बघूयात घेऊन. मी घेतलेला आहे बघा, लावलाय त्याला आता. ते बहुतेक ना आपलं हाताला आपल्या खड्डे वगैरे किंवा असा त्रास होतो ना हे क्लच दाबताना, त्याच्यासाठी ते आहे. पण मला वाटत नाही याचा काही फायदा होईल, तरी पण म्हटलं बघूयात काही वापरून वगैरे आपण. तर आता मी लावलेला आहे तो तुम्ही बघू शकता. हे बघा, असं दाबायचं, लावलेला आहे.
छान वाटतोय, म्हणजे बघायला तर चांगला वाटतोय, आता वापरायला कसं आहे काय माहिती. तर आता हे तर लावलेलं आहे, आता मी तुम्हाला हे दोन प्रोडक्ट लावून दाखवतो. तर मित्रांनो मी आता हे बॉटल होल्डर लावतो, पण हे स्क्रू आहेत ना हे खरं तर निघत नाहीयेत, कारण मी जेव्हा रिक्षा घेतली होती ना तेव्हापासूनच ते आहे फिक्स. तर ते आता थोडं घट्ट झालेलं आहे, त्याच्यामुळे मी हा एक प्रोडक्ट घेतलेला आहे. हा बघा, हा वाला स्क्रू वर मारल्यावरती ना, म्हणजे आपला स्क्रू एकदम टाईट झाले असतील ना, त्याच्यावरती मारला, त्याच्यावरती कसा गंज पकडलेला असतो ना, तर त्याच्यावरती मारला की मग तो ते थोडे लूज होतात स्क्रू. तर हा मी घेतलेला आहे, हा त्याच्यावरती मारून बघतो होत आहेत की नाही. बरीच जण यूज करतात हे, मी पहिल्यांदाच यूज करतोय. हे आता मी फोडलेलं आहे, असा आहे हा डबी, डबी का काय आहे, स्प्रे आहे. त्याची ती जी नळी आहे ही, ही काढायची, हा झाकण काढायचा, नळी ती याच्यात बहुतेक टाकायची आहे. हम्म, याला लावायची नळी आणि मग फक्त त्याच्यावरती स्प्रे करायचा आहे. हे बघा, तिन्ही पण याच्यावरती स्प्रे केलेला आहे मी. बघूयात आता थोडा वेळ थांबून, किंवा कसं आहे, मी पहिल्यांदाच यूज करतोय, बघूयात कसं काय होतंय ते. लूज होईल असं वाटतंय, पण काय माहिती आता, बोलायला जड जाईल मला ते. दोनच स्क्रू वाटतंय. हम्म. तर तुम्ही स्क्रू बघू शकता मित्रांनो, कसा खड्डा पडलाय स्क्रूला, आणि ते जे ग्रीप आहे त्याची पूर्ण ग्रीप निघालेली आहे, दोन्ही पण स्क्रूची वाट लागलेली आहे. फायनली मी हे काढलेलं आहे <clears throat> bottle holder जुनंवालं, निघतच नव्हतं मित्रांनो ते, कारण स्क्रूची ग्रीप मी तुम्हाला दाखवली, स्क्रूची ग्रीप कशी आहे ते, त्या ग्रीपमुळे ते निघत नव्हते, फिरत नव्हते. तर म्हटलं एखाद्या गॅरेजवर जाऊन आपण त्यांना सांगून बघूयात की त्यांना निघतं का, मशीनने वगैरे निघालं असतं. मी गॅरेज इथे जवळच एक गॅरेज आहे तिथे गेलो आणि तिथे एक दादा होते, म्हणजे सुपरवायझर वगैरे काहीतरी होते तिथे. त्यांनी मला ओळखलं की मी ते माझे व्हिडिओ वगैरे बघतात रिक्षावरचे, तर त्यांनी मला सांगितलं मी तुमच्या व्हिडिओ वगैरे बघतो. तर त्यांना मी सांगितलं असा असा प्रॉब्लेम आहे, हे निघत नाहीये, तुमच्याकडे मशीन असेल तर काढून निघते का बघा बरं, फक्त मला फक्त स्क्रू काढून हवे आहेत, बाकी काही नाहीये. तर त्यांनी स्क्रूड्रायव्हरनेच ते आपली हातोडीने ठोकून वगैरे तो ते दोन्ही पण स्क्रू काढून टाकले. <clears throat> तर मी त्यांना विचारलेलं की व्हिडिओ वगैरे काढू का मी याचे, तर ते म्हटले की नको व्हिडिओ नको. तर त्यांनी असेच काढून दिले ते मला. तर पैसे वगैरे विचारले मी, तर त्यांनी त्यांनी पैसे पण घेतले नाही माझ्याकडनं. तर आता मी हे स्क्रू वगैरे काढून झालेले आहेत, त्यांनी काढून दिले मला. तर खूप चांगलं झालं काढून दिले, कारण ते निघाले नसते, खूप टाईट बसले होते. प्लस ही जी ग्रीप आहे ना, ही तुम्हाला दाखवलं, पूर्ण ग्रीप गेलेली आहे त्याची. तर हे आता मी सध्या ना हे लावतो इथे, हे हे स्क्रू लावून ठेवतो ठेवतो सध्या असेच लूज मध्ये. घरी गेल्यावरती नवीन स्क्रू घेऊन मग ते नवीन लावेल. मित्रांनो, हा नवीन घेतलाय मी बॉटल होल्डर. जुन्यावाल्याची ही जी पट्टी आहे ना इथे बॉटल ठेवायला, ती तुटली होती, म्हणून म्हटलं नवीनच घेऊ, नाही तर तो जुगाड पण करता आला असता मला इथे काहीतरी असं वायर वगैरे किंवा काहीतरी करता आला असता, पण म्हटलं जाऊ दे नवीनच लावू आपण, बरीच वर्ष झाली तो जुनाच लावून ठेवलाय. तर आता हा लावतो मी, स्क्रू तर आहे ते जुनेवालेच लावून ठेवतो सध्या पुरता, घरी गेल्यावरती नंतर मग नवीन स्क्रू घेऊन नवीन लावेल. तर आता सध्या हे लावतो दोन स्क्रू, एक स्क्रू त्याचा निघालाय बहुतेक ऑलरेडी, कारण याला हा पडला, एक स्क्रू त्याचा निघालाय बहुतेक, कारण याला दोनच स्क्रू होते. एक हा जो इथे खाली आहे ना, दिसतोय का नाही काय माहिती तुम्हाला, इथे खालचा स्क्रू नव्हता, खाली स्क्रूच नाहीये बहुतेक, दोनच आहेत त्याला. तर आता हे लावतो मी, लावायला पण खूप मेहनत आहे सध्या मला, तर हे असंच लावायचंय तुम्हाला दाखवायला, नाही तर घरी जाऊन मी परत ते नवीन स्क्रू घेऊन लावेल, कारण याला ग्रीप बरोबर नाहीये. तर आता फायनली मी त्याला वरच्यावर लावून ठेवलंय, घरी जाऊन त्याला मी एकदम फिक्स करेल नवीन स्क्रू घेऊन. तर आता सध्या तुम्हाला दाखवापुरती मी नवीन लावलेला आहे, एवढं आता समजून घ्या. तर आता हे लावलेलं आहे मी बॉटल होल्डर, आणि आता बघूयात आता तुम्हाला पुढचं ते हे जे आहे इथलं जे बटन लॉक करायचं ते लावायचंय. हे बघा इथला जो हे आहे ना लावायचा त्याला बटन, तो तुटलेला आहे. तर आता हे काढतो आणि नवीन बसवतो तिथे. नवीन मी घेतलेले आहेत, तुम्हाला मगाशी पण दाखवलं मी.
हे बघा, हे नवीन घेतलेले आहेत, दिसतात का? हा इथे लावायचा आहे असाच, दिसतोय का तुम्हाला? हे बघा, असाच इथे लावायचा आहे हा, हे स्क्रू काढून. आणि मग हा ऑलरेडी लावलेला आहे त्याला मी, हा एक एक्स्ट्रा आहे, एक्स्ट्रा कुठून आला काय माहिती. असो, तर आता हे काढतो पहिला, हे लगेच निघतील. यांची ग्रीप जरा ग्रीप जरा चांगली आहे यांची. हे स्क्रू जास्त हट्टी नाही आहेत, ते बॉटल होल्डरचे स्क्रू जरा जास्तच हट्टी होते, हे जरा ऐकणारे स्क्रू आहेत. हा बघा, हा लगेच निघाला. अशी अशी लोक मला आवडतात जी पटकन जास्त त्रास नाही देत. लोकांबद्दल पण असंच असतं. कुठलं वाटतं का? मोबाईल पडला मित्रांनो, इथे ठेवला होता मी, आता कुठे ठेवू तेच कळत नाहीये, त्यामुळे मी परत ऍडजस्ट करतो. आपला कॅमेरा पुन्हा एकदा सेट केलेला आहे मी. जाम मेहनत आहे मित्रांनो, आपल्याला वाटतं, बघणाऱ्याला वाटत असेल मस्त व्हिडिओ काढायचे आहेत, टाकायचे आहेत, बस. तसं नाहीये मित्रांनो, हे सगळं करायला लागतं. आता मी हा ट्रायपॉड घेतला आहे, तो ठेवायचा कुठे व्हिडिओ काढताना, तो ते एक हे आहे, टास्क आहे, टास्क. आता हा बघा, हा नवीन लावतो मी. हम्म. त्याला ऑलरेडी बटन लावलेलं आहे, तुम्ही बघू शकता, दिसतंय का तुम्हाला? बटन ऑलरेडी लावलेलं आहे त्याला. हा वाला बघा फिरतो असा, असा फिरला की लॉक आणि असा उघडला. तर आता हे लावतो इथे, दोन्ही पण स्क्रू पहिला टाकतो त्याच्यात, कसं तो फिक्स राहील. तर आता दोन्ही स्क्रू टाईट करतो. हे दाखवतो कारण मी कसं आहे माहिती आहे का, तुम्ही पण कधी तुमचं पण हे कधी रिक्षा जर तुटलं तर तुम्ही स्वतःहून लावू शकता. म्हणजे जास्त आपण कसं कन्फ्युज असतो की हे कुठे भेटेल का, हे तुटलं तर आता काय करायचं. जसं मी अगोदर होतो, मी इथे तार लावून ठेवली होती, मला माहित नव्हतं हे भेटतं शॉपमध्ये. तर हे मी कुठून घेतलंय, अं, कोलबाड रोडला ना दोन शॉप आहेत, ऑटो पार्ट्स भेटतात तिथे, रिक्षाचे बरेचसे पार्ट्स भेटतात. तुम्ही तिथे जाऊन विचारलं ना तर हे तुम्हाला सहजरित्या तिथे भेटेल. आता ते दुकानांची नावं नाही मला माहित, पण तिथे कोलबाड रोडला आहेत, तिथे जाऊन तुम्ही विचारू शकता त्यांना, तुम्हाला जे हवं असेल ते.
तर आता हे लागलेलं तर आहे. आता हे बघा, याला लावायचं असं आणि असं फिरवायचं. आता एकदम फिक्स, या साईडचा पण फिक्स. आता अगोदर कसं होतं, हे नव्हतं तर हे असं पडलेलं राहायचं, असं राहायचं. तर मी त्याला तार लावली होती, असं हे लावून याला असा होल पाडला होता. हा जो जुनावाला आहे ना, त्याला इथे होल पाडून त्याच्यात तार टाकून तार गुंडाळली होती. पण आता मस्तपैकी हे लावलेलं आहे, आता एकदम टाकाटाक झालेलं आहे. तर आता तुम्हाला दाखवतो, तिन्ही गोष्टी दाखवतो मी तुम्हाला आता. तर हे पहिला बॉटल होल्डर मी लावलंय, ते आता तुम्हाला मगाशी जसं मी सांगितलं, स- घरी गेल्यावरती संध्याकाळी ते टाईट करून घेईल एकदम. थांबा जरा, ते टाईट करून घेईल एकदम, म्हणजे फिक्स करेल, नवीन स्क्रू घेऊन फिक्स करेल. आणि तुम्हाला हे दाखवतो, हे काही कामाचं नाहीये मित्रांनो. हे जे मी घेतलंय ना, दहा का आठ रुपयाला होतं हे. हे काही कामाचं नाहीये मित्रांनो. मी मगाशी लावलं आणि लावून ना मी गाडी चालवायला घेतली ना, तिथे ते गॅरेजवर जायचं होतं, या बॉटल होल्डर खोलाय खोलण्यासाठी गॅरेजवर जायचं होतं, त्याच्यामुळे मग मी हे गाडी चालवायला घेतली. तर हे ना क्लच दाबताना ना असं सरकतं, तुम्ही बघू शकता. हे आहे ना, हे निघतं क्लच दाबताना. आपण कसं क्लच जोरात दाबतो ना, हे बघा हे फिरतं. तर हा युजलेस आहे, म्हणजे याचा काही युजच नाहीये. हा प्रो या प्रोडक्टला मी ना तुम्हाला सांगेल की नका घेऊ, हा काही कामाचा नाहीये. जास्त महाग नाहीये, दहा रुपयाला आठ रुपयाला आहे, पण तरी पण नका घेऊ, काही कामाचा नाहीये. तर मी तर हा काढून टाकतोय, काही कामाचा नाहीये. तर मित्रांनो, अशा ह्या तिन्ही गोष्टी मी लावलेल्या आहेत मेहनत करून. साध्या गोष्टी आहेत मित्रांनो, या साध्या वस्तू आहेत ज्या मी आज लावून तुम्हाला दाखवल्या. मित्रांनो, या तीन गोष्टी मी लावलेल्या आहेत, या एकदम साध्या गोष्टी आहेत. आपल्याला वाटत असेल की हे मी का दाखवतोय तुम्हाला, तर याचं कारण फक्त एवढंच आहे, व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एवढाच आहे फक्त की आपण आपल्या रिक्षाच्या ज्या वस्तू असतील, कुठल्या काही तुटलेलं असलं फुटलेलं असलं तर आपण विचार करतो जाऊ दे, मार्केटमध्ये या गोष्टी भेटत नसतील, पण या गोष्टी शोधल्या तर भेटतात. म्हणजे जिथे ऑटो पार्ट्स भेटतात ना, रिक्षाचे पार्ट्स वगैरे एखाद्या शॉपवरती, तिथे जाऊन तुम्ही विचारलं तर तुम्हाला त्या वस्तू भेटतील. तसंच मला अगोदर पण वाटायचं, मला मलाही अगोदर वाटायचं की अशा या वस्तू भेटत नसतील परत, पण त्या शोधल्या तर भेटतात. तुम्हाला जर हवं असेल, कोलबाड रोडला शॉप आहेत ऑटो पार्ट्सचे, तिथे जाऊन तुम्ही विचारू शकता त्यांना तुम्हाला जे काय हवं असेल ते. तर असा हा आजचा व्हिडिओ होता.
कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सपोर्ट तुमचा असायला हवा मला, कारण तुमच्या सपोर्टशिवाय काहीच पॉसिबल नाहीये. जसं मी उदाहरण देतो तुम्हाला, मी शून्यापासून सुरुवात केली होती. हा जेव्हा व्लॉगिंग चॅनल ओपन केला शून्य सबस्क्रायबर्स होते. मी विचार केला आपण फक्त व्हिडिओ टाकत राहू, लोक येत राहतील, लोकांना यायचं असेल तर, असा विचार करूनच मी व्हिडिओज टाकत राहिलो. तेव्हा विचार केला नव्हता की माझे पाच हजार सबस्क्रायबर्स होतील. जेव्हा पाचशे व्हायचे होते तेव्हा पण मी खूप एक्साइटमेंट होतो, कधी पाचशे होतील, कधी पाचशे होतील. पाचशे पण झाले. हजार व्हायचे होते तेव्हा पण खूप असाच एक्साइटमेंट होते होती, हजार पण झाले. आता पाच हजार क्रॉस झालेले आहेत मित्रांनो. शून्यापासून पाच हजार पर्यंत आलेलो आहे फक्त आणि फक्त तुमच्या सपोर्टमुळे. तर असाच तुमचा सपोर्ट असू दे शेवटपर्यंत, जोपर्यंत मी व्हिडिओ बनवतोय तोपर्यंत तुमचा सपोर्ट असू दे मित्रांनो. अशाच व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत राहील. तुमचा सपोर्ट असला तर पाच हजार वरनं अजून पुढे जाऊ शकतो मी, फक्त तुमचाच सपोर्ट असायला हवा. तर मी आता या छोट्या छोट्या गोष्टी घेत राहणार आहे. म्हणजे आता स्टार्टला तर मी विचार केला होता, काही मी इम्पॉर्टंट देत नाहीये या वस्तूंना. म्हणजे ट्रायपॉड झाला, मी मगाशी तुम्हाला दाखवलं, ट्रायपॉड घेतलाय मी. ट्रायपॉड मला एवढा काय अगोदर वाटला नाही की घ्यावा जेव्हा चॅनल सुरू केला तेव्हा, कारण मी विचार केला होता की फक्त आपल्याकडे कॉन्फिडन्स हवा या गोष्टी करायला, बाकी इक्विपमेंट नसले तरी चालतील, फक्त कॉन्फिडन्स आणि एक मोबाईल हवा कॅमेऱ्यासाठी, बस तेवढंच असायला हवं. तर पुढे जाऊन मी हळूहळू या छोट्या छोट्या वस्तू घेणार आहे. माईक घेतला मी, तुम्हाला तर माहीतच आहे मी रोडवरती व्हिडिओ वगैरे काढतो, आवाज असतो आजूबाजूला खूप गाड्यांचा वगैरे, त्याच्यामुळे म्हटलं माईक घेऊयात. तर साधा माईक घेतलेला आहे पंधराशे वाला, चांगला आहे, क्वालिटी चांगली आहे त्याची, ग्रीन आरोचा आहे, तो पण मी टॅग करतो व्हिडिओमध्ये. हा जो काय बोलतात ट्रायपॉड घेतलेला आहे तो पण टॅग करतो. तर अशाच छोट्या छोट्या गोष्टी मी घेत राहणार आहे. तुमचा सपोर्ट असायला हवा, म्हणजे पुढे जाऊन अजून सबस्क्रायबर्स वाढायला हवेत, त्यासाठी व्हिडिओला शेअर करा वगैरे असं सांगेल मी. आणि हाईप म्हणून एक ऑप्शन आहे तो पण करा, म्हणजे त्याच्यामुळे व्हिडिओ ट्रेंडिंगला जाण्याचे चान्सेस असतात तुम्ही जर जास्त हाईप केलं तर. तर अशाच व्हिडिओ मी घेऊन येत राहील, अशाच एंटरटेनिंग ट्रॅव्हलिंगच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत राहील. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.